जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, Miraj जंक्शनवरून पुढे बेळगाव, लोंढा, बेंगलोरसाठी जाणाऱ्या सर्व रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. याच बातमीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Miraj लोंढा रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण पूर्ण झाल्याने Miraj बेंगलोर मार्गावर पंधरा जूनपासून विद्युत इंजिनवर सर्व गाड्या धावणार आहेत. मिरजेतून कर्नाटकात जाणाऱ्या सर्व एक्सप्रेस गाड्या ह्या विजेवर धावणार असल्याने रेल्वे प्रवास आता जलद होणार आहे. मित्रांनो, पुणे Miraj लोंढा मार्गाचे दुहेरीकरण व विद्युतीकरण गेली सात वर्ष सुरू आहे. मध्य रेल्वेच्या पुणे Miraj या दोनशे ऐंशी किलोमीटर व दक्षिण पश्चिम रेल्वेच्या Miraj लोंढा या एकशे साठ किलोमीटर रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण व विद्युतीकरण करण्यात येत आहे. लोंढा Miraj दुहेरीकरणाचे काम पूर्ण झाले, मात्र विद्युतीकरणाचे काम बाकी होते. कुडची ते Miraj हे वीस किलोमीटर रेल्वे मार्गाचे विद्युतीकरणाचे काम आता अंतिम टप्प्यात असून येत्या पंधरा जूनपासून या मार्गावर इलेक्ट्रिक इंजिनवर रेल्वे गाड्या धावणार असल्याचे दक्षिण पश्चिम रेल्वेने जाहीर केले आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येत्या पंधरा जूनपासून Haripriya express, Rani Chennamma express, Hubli Dadar express, Dadar Tirunelveli express, Ajmer Jodhpur Gandhidham express या सर्व कर्नाटकात जाणाऱ्या गाड्या आता इलेक्ट्रिक इंजिनवर धावणार आहेत. यामुळे रेल्वे प्रवास आता जलद होणार असल्याने प्रवाशांची सोय होणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.